साहेब, तुम्ही ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला त्यावेळेस जीना यहाँ मरना यहाँ असं एक घोषणा केली होती, परंतु आता गेल्या महिन्यापासून तुम्ही काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणार आहात अशी जोरदार चर्चा चालू आहे. खरंच तुम्ही काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणार आहात का?
मी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केल्यावर जे बोललो, तर मी असं कधीच म्हणालो नाही की इकडे जाणार आहे तिकडे जाणार आहे. पण काँग्रेसमध्ये जे काही माझे मित्र आहेत ते त्यांना असं वाटते मी काँग्रेसमध्ये आलं पाहिजे. चर्चा ते करतात आणि माझ्याबद्दल त्यांचं प्रेम आहे असं त्याच्यातून अर्थ निर्माण होतो.
पण आता भारतीय जनता तुम्हाला या ठिकाणी लोहा कंधार मतदारसंघामध्ये महायुतीकडून कोणताही विरोधक नाही, असं असतानाही काही तुम्ही अपक्ष लढणार असल्याची ही चर्चा जोरदार चालू आहे.
असं आहे की प्रत्येकाचं मत वेगळं आहे. मी अपक्ष होतो त्यावेळेसची सहकारी मंडळी आणि आताची सहकारी मंडळी यांना असं वाटतं की मी परत अपक्ष लढलं पाहिजे. आणि इतर पक्षामध्ये जे जे चर्चा करतात त्यांना असं वाटतं की आपल्याकडे आलं पाहिजे. परंतु मी भारतीय जनता पक्षामध्ये आहे, महायुतीचा घटक आहे आणि मी असं कुठेही बोललेलो नाही की मी पक्ष सोडणार आहे.
आज जरी तुम्ही काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणार नाही असं म्हणत असताल तरी अशोकराव चव्हाण साहेब ज्यावेळेस काँग्रेसमध्ये होते आणि भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार होते त्यावेळेस तुम्ही त्यांचं येण्याच्या अगोदरच स्वागत केलं होतं, परंतु त्यांनी मी काँग्रेस सोडणार नाही असं ते वारंवार सांगत होते आणि त्यांनी ऐन वेळा एका दिवसामध्ये भाजपमध्ये प्रवेश केला. तशा पद्धतीने प्रताप पाटील चिखलीकर साहेब हे आज काँग्रेसमध्ये येणार नाहीत म्हणत असले तरी ऐन वेळा काँग्रेसमध्ये येऊ शकतात का? कारण उगाच चर्चा पसरवल्या जात नाही.
कसं आहे, अशोकरावजींची आणि माझी दोस्ती गेल्या अनेक वर्षाची सगळ्या जिल्ह्याने महाराष्ट्राने बघितलेली. त्याच्यामुळे प्रत्येक जण अंदाज लावते की बा ते इकडे आल्यामुळे हे इकडे जातील. परंतु आपण बघितलं की लोकसभेच्या निवडणुकीत आम्ही दोघ जण एकत्र मिळून अतिशय प्रेमाने फिरलो आणि त्याच्यामुळं चर्चा होणं स्वाभाविक आहे. काही जण चर्चा वेगळी करतात, त्याच्यामुळं त्या फार खोलामध्ये मी गेलं पाहिजे असं मला स्वतःला वाटत नाही.
दक्षिण मतदारसंघामधूनही तुम्ही दावा करत आहात असाही चर्चा चालू आहे.
असे दक्षिण मतदारसंघामध्ये माझे संबंध आहेत, आपलाही काही भाग आहे. सिडको हडको परिसराने काल झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत मला मताधिक्य दिले त्याच्यामुळे प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या नांदेड दक्षिणला राहिलं पाहिजे, कार्यकर्ता आहे, कार्यकर्त्याला वेळ देणार आहे. लोहा कंधारच्या सगळ्या आपल्या लोकांना असं वाटतं की इकडं आलं पाहिजे. शेवटी निर्णय पक्ष घेणार आहे, माझ्या हातामध्ये काय आहे? पक्षाने सांगितलं दक्षिणमध्ये लढा, दक्षिणमध्ये लढू. पक्षाने सांगितलं लोहा कंधार लढा, लोहा कंधार लढा. शेवटी पक्ष जे सांगेल त्या पद्धतीने काम करणार.
विधान परिषद निवडणुकीमध्ये 4 आमदारांनी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला मतदान केलेलं आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीमध्ये हे 4 आमदार जे आहेत ते भाजपमध्ये येऊन निवडणूक लढवतील असं तुम्हाला वाटतं?
मला काही माहिती नाही ज्या त्या पक्षाने सांगतील, परंतु प्रामुख्यानं श्याम सुंदर शिंदे यांचं नाव घेतलं जातं की शेका पक्षाचा एकमेव आमदार राहून त्यांनी शेका पक्षाला मतदान दिलं नाही. आमच्या भगिनी आशाताई शिंदे म्हणाल्या की त्यांनी काय दुर्बीण लावून बघितलं काय? <clears throat> मी दुर्बीण लावून बघण्याची गरज नाही, परंतु शेका पक्षाचे सर्व जयंत पाटील साहेब आहेत आणि त्यांनी हे वक्तव्य केल्याचं माझ्या कानावर आहे. त्याच्यानंतर जितेश अंतापूरकरांनी भारतीय जनता पक्षाला मदत केली असं काँग्रेसचेच लोक सांगतायत. आता मदत केलं त्याचं स्वागत करणं हे माझं काम आहे. श्यामसुंदर शिंदेने महायुतीला मदत केली, त्यांचंही स्वागत आहे. जितेश अंतापूरकरांनी महायुतीला मदत केली, त्यांचंही स्वागत आहे.
ही जी आमदार आहेत ते भाजपमध्ये येणार आहेत, ज्या पद्धतीने तुम्ही अशोकराव चव्हाण साहेबांचं स्वागत केलं त्या पद्धतीने भाजपमध्ये यांचं स्वागत करणार आहात.
पक्षाच्या कार्यकर्त्याची भूमिका अशी असली पाहिजे, आपला पक्ष मोठा होत असेल, आपल्या पक्षात इतर कोणी येत असेल आणि इतर येण्यामुळे पक्षाचा फायदा होत असेल, त्याचं स्वागत करणं हे आपलं कर्तव्य आहे.
लोहा कंधारची निवडणूक जी आहे ते तुम्ही भाजपकडून लढवणार आहात यावर तुम्ही ठाम आहे का?
मी अगोदरही सांगितलं की मी भाजपमध्ये आहे. लोहा कंधार मतदारसंघाची निवडणूक मी 100% लढवणारच आहे. त्याच्यामध्ये परत परत शंका असण्याचं काही कारण नाही आहे, कारण या लोकांनी मला वाढवलंय, या लोकांनी मोठं केलंय आणि त्याच मंडळीचा माझ्यावर आग्रह आहे की ही इथून मी निवडणूक लढली पाहिजे.
तर ज्या पद्धतीने तुम्ही ठामपणे सांगत आहात की आम्ही भाजपकडून निवडणूक लढवणार आहे, परंतु 2-3 दिवसाखालचं जर आमदार श्यामसुंदर शिंदे साहेबांचं वक्तव्य बघितलं मी, त्यांनी म्हणजे मी अजित पवारांसोबत आहे आणि लगेच त्यांच्या पत्नी म्हणजे तुमच्या बहिणी शरद पवारची भेट घेतली आणि महाविकास आघाडीचा असल्याचे त्यांनी सांगितलं. नेमकं काय चालू आहे?
मला किती आनंद आहे बघा ना, बहीण महाविकास आघाडीत आहे आणि मेवना महायुतीत आहे. म्हणजे आता ते दोघं निवडणूक लढतात की काय हा प्रश्न मला सगळ्याला पडलाय.
आणि दोघं मिळून जर निवडणूक लढले तर मतदारसंघाला बघायची गरजच नाही. कुठल्या कुठं मतदारसंघ निघून जाईल, मतदारसंघातही काही शिल्लक राहणार नाही आणि लोकांच्या हातात काही शिल्लक राहणार नाही. अगोदर त्यांनी घरी बसून ठरवावं की त्यांना महायुती महाविकास आघाडीचा अर्थ कळला असेल तर दोघांनी एका सुरात बोललं तर लोक स्वागत करतील. त्याच्यामुळे त्यांचा विषय आहे तो. आणि बहिणीबद्दल आणि मेवण्याबद्दल मी जास्त बोलणं उचित होत नाही.
धन्यवाद सर.